आता कुंभकात काय घडतं आणि कशामुळे हा हलकेपणा येतो तो समजून घेऊया. आपण प्राणायाम हा त्रिबंध आणि कुंभकासहित करताना आपण जालंधर बंध बांधतो, मूलबंध बांधतो आणि उड्डियान बंध बांधतो, हे आपल्याला माहिती आहे, आपण समजून घेतलेलं आहे. तर हे तिन्ही बंध बांधल्यानंतर आपण जो श्वास आत फुफ्फुसात घेऊन रोखलेला आहे त्याचं प्रेशर एकतर fourteen point seven P S I G वरून twenty one point two P S I G इतकं म्हणजे दीडपट वाढतं. फुफ्फुसात प्रेशर वाढलेलं आहे आणि तिन्ही बंधामुळे त्या फुफ्फुसावर अतिशय चांगल्या प्रकाराने आपण जेव्हा प्रेशर निर्माण करतो त्यावेळेला होतं असं की हृदयात जो प्राण आहे, हृदयस्थ प्राण असं म्हटलेलं आहे, तर त्याची नेहमी गती ही वरच्या दिशेला म्हणजे तो ऊर्ध्वगामी असतो आणि अपान जो आहे तो अधोगामी, खालच्या दिशेला त्याची गती असते. पण कुंभकामध्ये हा प्राण जो आहे तो ऊर्ध्वगामी जो असतो एरवी, तर तो काहीसा अधोगामी होत आपल्या नाभिचक्रापाशी म्हणजे मणिपूर चक्रापर्यंत यायला लागतो. आणि अपान वायू जो आहे ज्याची गती नेहमी अधोगामी म्हणजे खालच्या दिशेला असते, तो काहीसा ऊर्ध्वगामी होत नाभीपाशी येतो. आणि तिथे ज्ञानोबांनी जसं म्हटलेलं आहे सहाव्या अध्यायामध्ये अतिशय सुंदर वर्णन आहे, कुंडलिनी शक्ती, मोक्षप्राप्ती, योग्याला काही सिद्धी कशा प्राप्त होतात, त्यात प्राण अपानाचे करुनिया मिलन अशा प्रकारचे काही श्लोक किंवा शब्द आहेत. ते प्राण आणि अपानाचं मिलन या नाभीचक्रापाशी जेव्हा होतं त्यावेळेला एक अद्भुत अशी क्रिया घडते आणि आपल्या शरीरामधल्या ज्या काही वेगवेगळ्या पोकळ्या आहेत ज्याच्यामध्ये हवा असते, प्राणवायू असतो आणि हे सगळे पंचप्राण आणि नंतरचेही परत आणखीन पाच उपप्राण नाग, कृकल, देवदत्त, धनंजय असे आहेत. तर आपल्याला महत्वाचे कॉन्सन्ट्रेशनच्या दृष्टीने प्राण आणि अपान त्याचं मिलन इथं जेव्हा होतं त्यावेळेला या सगळ्या पोकळ्यांमधली हवा जी आहे त्याच्यातली अस्वच्छता, अशुद्धी सगळी निघून जाऊन शरीराला अतिशय हलकेपणा येतो. म्हणजे जसा हॅलोजन हा वायू जो आहे तर त्याला उष्णता दिल्यानंतर तो तरंगायला लागतो आणि आपण बघतो की ते जे उडते गॅसचे फुगे त्याच्यात आठ आठ दहा दहा लोक सुद्धा युरोपमध्ये अशा ट्रिप्स आपण बघतो तिथे, तर माणसं तरंग तरंगण्याची जी काही क्षमता त्या हॅलोजनमध्ये आहे, तर तशीच या प्राण अपानाचं मिलन झाल्यानंतरची जी काही प्राणाची स्थिती आहे त्याच्यातून शरीर अतिशय हलकं होतं, म्हणजेच लाघवत्व येतं आणि जमिनीपासून काही अंतरावर तरंगायला लागतं. तर असं हे प्राणायामात लाघवंच असं जे म्हटलेलं आहे किंवा उत्तमाच्च भूमित्यागा असं जे श्लोकात म्हटलेलं आहे त्याचं हे सुंदर असं विश्लेषण आहे. आणि त्यामुळे आपल्याला शरीराला जर हलकेपणा यायला हवा असेल आणि जमिनीपासून काही अंतरावर तरंगल्याचा दिवसभर असा छान आनंद घ्यायचा असेल तर त्याच्यासाठी प्राणायाम हा आपल्याला केला पाहिजे.